नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी Hotel Style Chicken keema पावची recipe दाखवणार आहे. चवीला अतिशय रुचकर आणि झणझणीत अशी चिकन खिमा पावची रेसिपी होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला घरच्या घरी चिकन खिमा पाव करून दाखवणार आहे. तर इथं काही साहित्य घेतलेलं आहे. इथं मी चिकन आणलेलं आहे, त्याचा बारीक असा खिमा करून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो 2 आहेत, तेही बारीक चिरून घेतलेले आहेत. हळद आहे, गरम मसाला आहे, हा घरगुती मसाला आहे. इथं जिरं आहे, लसूण अद्रकची पेस्ट आहे, चवीनुसार मीठ घेणार आहे. इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. इथं तमालपत्र आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, मसाला वेलची आहे, हिरवी वेलची आहे आणि इथं चक्रीफूल आहे आणि मी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता आपण खिमा बनवायला घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आता मी प्रथम खडे मसाले टाकून घेते. मसाले आपण परतून घेऊया. मसाल्याचा स्वाद तेलामध्ये चांगला उतरला पाहिजे. आता जिरं टाकून घेते. जिरंसुद्धा चांगलं असं परतून घेऊया आणि लगेचच मी कांदा टाकून घेते. कांदा आपण परतून घेऊया. एकदम नरम करून घ्यायचा कांदा. तांबूस कलर येईपर्यंत कांदा चांगला असा परतून घ्यायचा. कांदा आता एकदम नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते आणि टोमॅटोसुद्धा एकदम नरम करून घ्यायचा. एकदम चांगला शिजला पाहिजे टोमॅटो. 2 मिनिटासाठी झाकून ठेवते, म्हणजे टोमॅटो पटकन नरम होणार. टोमॅटो आता नरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेते. 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट आहे. आता हे पुन्हा मी परतून घेते. आता मसाले टाकून घेते. गरम मसाला आहे, हळद आहे, घरगुती मसाला आहे. सर्व मसाले आपण परतून घेऊया. मसाल्यांचा स्वाद चांगला तेलामध्ये उतरला पाहिजे. आणि थोडं गरम पाणी ॲड करते.
1 मिनिटसाठी मी झाकून ठेवते. हे बघा, छानपैकी मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये मी खिमा टाकून घेते आणि पुन्हा मी असं परतून घेते. आता मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतून घेते आणि पुन्हा मी मिक्स करून घेते आणि खिमा आपला चांगला आपण शिजवून घ्यायचा. आता आपण मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा मी मिक्स करून घेते आणि आता झाकून ठेवते. पुन्हा 5 मिनिटांनी आपण चेक करूया. खिमा खायला तयार आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. पुन्हा आपण परतून घेऊया. मस्तपैकी खिमा तयार आहे. बघा, छानपैकी खिमा तयार आहे, एक नंबरच. आणि घरीच बनवलेले लादीपाव चिकन खिमासोबत खायला तयार आहेत. चिकन खिमा पाव खायला तयार आहे. एक घरच्या साहित्यामध्ये झटपट होणारी अशी चिकन खिमा पाव रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. मी बनवलेली ही चिकन खिमा पाव रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.